नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत आहे. आता आखाड चालू झालेले आहे बघा, आणि त्या आखाड आता चालू झाल्यामुळे आता रविवार आहे आखाडातला पहिला. आता त्यासाठी आम्ही आता आखाडासाठी आता आम्ही अडीच किलो मटण आणलेलं आहे. हे बघा मटण हे चिरून धुवून स्वच्छ केलेलं आहे. आता ह्याचं मी सुकं आणि पातळ करणार आहे रस्सा. तर आता ते कसं करायचं हे तुम्हाला मी प्रथम दाखवते. आता ह्या ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि हे शिजवून घ्यायचं हळद मीठ घालून. आता हे मीठ आपण चवीनुसार आपल्याला जसं पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. हे दोन टीस्पून आपण मीठ घातलेलं आहे. आणि ह्या एक फोडणीसाठी मी छोटा कांदा चिरलेला आहे. आता मी कुकर ठेवलेलं आहे गरम करण्याकरता. हे बघा, कुकर आपला गरम झालेला आहे. कुकर आपला गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक वाटी तेल घालूया. आता बघा आपलं हे तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा फोडणीला घालूया. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता हे हळद मीठ लावून झालेलं आहे. कांदा पण आपला परतून झालेला आहे. तर आपण कुकरमध्ये फोडणीमध्ये सोडून देऊया. मटण आपण कुकरला शिजण्याकरता घातलेलं आहे. तर हे असं चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर एक ताट ठेवून थोडं पाणी गरम करून मटण शिजण्याकरता ठेवायचे. ते मी पाणी गरम करते, त्याच्यावरच वाफ तयार झाली की बरोबर पाणी गरम होतं. हे बघा, आपल्या ह्याच्यावरचं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि आतमध्ये सुद्धा मटणाला वाफ आले आणि चांगलं पाणी सुटलं. हे बघा, तर परत एकदा हलवून घ्यायचं आणि याच्यात पाणी घालायचं ते ताटामधलं. हे बघा, आता आपण प्रमाणातच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी पण घालायचं नाही पचपचीत. तर हे मी थोडंसंच पाणी घेतलेलं आहे. तर आपण याला झाकण लावून तीन शिट्ट्या करायची, कारण का हा कुकर मोठा आहे, त्याच्यामध्ये वाफ भरपूर होते. हे बघा, आता आपला कुकर थंड झालेला आहे.
तर आपल्याला मटण शिजले का बघूया. हे हाडाचं मटण दिसते निघालेलं, हे बघा, हे असं उकलते म्हटल्यावर शिजले. हे बघा शिजले एकदम, तुकडा निघतोय. तर आपण याचं सुकं पातळ करून घेऊया. आता मी मटणासाठी सुकं खोबरं घेतलेले दोन वाट्या, कांदे घेतले दोन मोठे, कोथिंबीर आणि लसूण. आता हे सर्व भाजून मी वाटून घेणार आहे. हे बघा, आता आम्ही मटणाची विभागणी केलेली आहे. हे सुक्यासाठी काढलेले वेगळं आणि हे रशासाठी काढलेले आणि लहान मुलांसाठी हे मिठातलं काढलेलं आहे. त्यासाठी आम्ही हळद मीठ लावून शिजवून घेत असतो. आणि मी मगाशी खोबरं तेल भाजून हे बघा वाटण तयार करून ठेवलेलं आहे. आता ह्याचे दोन भाग करून मी सुक्याला आणि पातळाला वापरणार आहे. हे बघा, पातेल्यात मी आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण ही चरबी आहे ती तेलामध्ये परतून घ्यायची, अशी चांगली परतून घ्यायची. मग वाटण केलेला मसाला घालायचा. हे बघा, हे दोन भागात मी मसाला केलेला आहे वाटण. आपण हा मसाला घालू तेलामध्ये. मसाल्याबरोबर ती चरबीसुद्धा तळली जाते. गेल्या व्हिडिओमध्ये मला तुम्ही विचारलं होतं की हे ठोक्याचं पातेलं कुठे घेतलं होतं, तर माझं माहेर आहे मुंबईला, लोअर परेलला, तिथेच आम्ही राहतो. तर त्या तिथे दिलाय रोडला दुकान आहे एक भांड्यांचं, त्या भांड्यांच्या दुकानामधनं मी हे पातेलं घेतलं होतं. हे बघा, आता तेल सोडू लागलं आता. आता आपण हे घरचा होममेड मसाला आहे. आता आपण ही अर्धी वाटी मसाला घालून घेऊ. हे बघा, आता आपला हे मसाला परतून झालेला आहे. आता हे कुकरमधलं मटण आपण ह्याच्यामध्ये घालायचं. हे बघा, मी ह्या कुकरमध्ये गरम पाणी घेतले, तर आपल्याला रस्सा वाढवायचा आहे. हे गरम पाणी घेतले, ज्या प्रमाणात आपल्याला रस्सा करायचा आहे त्या प्रमाणात आपण गरम पाणी घालणार आहोत. हे बघा, आता ही चरबीची फुलं कशी वरती तरंगत आहेत, तर मी ह्याच्यामध्ये गरम पाणी घातलेले आहे. कसा मस्तपैकी कट आलेला आहे. आता याला छानपैकी उकळी आणून घ्यायची.
रस्सा होईपर्यंत आपण इथे कढईत मी तेल टाकलेलं आहे. आता एक पर आपण तोपर्यंत सुकं मटण करून घेऊ. आता हे तेल तापल्यानंतर तर मी ह्याच्यामध्ये हे वाटण केलेलं खोबरं कांद्याचं परतून घेऊया. मसाला आता सुक्यासाठी मी परतून घेते. हे बघा, या रश्याला सुद्धा उकळी आली चांगली. तर चांगला शिजवून घेऊया आपण. त्याच्यात चरबी घातलेली आहे ना. आता ह्याच्यात पण मी अर्धी वाटी मसाला घातलेला आहे होममेड. तर हा सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. मसाला भाजला असल्यामुळे काय जास्त परतून घेणार लागत नाही. हे बघा, आपला घरचा मसाला होममेड आणि वाटण केलेला मसाला चांगला मिक्स झालेला आहे. आता आपण हे शिजलेलं मटण याच्यामध्ये मसाल्यामध्ये घालूया. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मटण आपलं चांगलं शिजलेलं आहे, फक्त एक वाफ आणायची. हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता एक तर एक एक वाफ आणायची आणि जरा झाकून ठेवते मी याला वाफ आणण्याकरता. हे बघा, आता आपला हा रस्सा सुद्धा तयार झालेला आहे. बघा, छानपैकी याला फुलं आलेली आहेत आणि हा खाण्यास तयार झाले. आता ह्याच्याबरोबर वडे करणार, मटण वडे म्हणतात याला. आता तर मी वडे केलेले, तुम्हाला पीठ दाखवते. हे बघा, हे वड्यासाठी मी पीठ भिजवलेलं आहे. याच्यामध्ये काकडी, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, धने, जिरे, धने, बडीशेप, मेथी ही सगळं मी घातलेलं आहे. कोमट पाण्यात मी हे केलेले आहे, मळून घेतलेले आहे. आता हे जेवण करताना गरम गरम वडे करायचे. हे बघा, आता आपण झाकण काढूया. हे बघा, सुकं मटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि याला गॅस बंद करते आणि आपला पातळ रस्सासुद्धा तयार झालेला आहे. आता याच्याबरोबर मटण वडे वडे करणार आहे. तुम्हाला पीठ दाखवलं. सुकं पातळ मटणाचं कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.